महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत भाविक दाखल. श्री यल्लम्मा देवी ट्रस्टच्या वतीने जय्यत तयारी. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. हळूहळू भाविक यात्रेमध्ये दाखल होत आहेत. यल्लम्मा देवी देवस्थान ट्रस्टच्या वतीने यात्रेमध्ये जय्यत तयारी केलेली आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे व त्यांच्या टीमने या ठिकाणी जय्यत तयारी केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अनेक भक्त लोकांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे. स्वच्छतागृहाची व्यवस्था केलेली आहे. लाईट बत्तीची सोय केलेली आहे. एकंदरीत ही यात्रा सुरळीत होण्यासाठी संपूर्ण टीम गेले 15 दिवस या ठिकाणी काम करत आहे. TV1 मराठीने घेतलेला या यात्रेचा ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
नमस्कार, माझं नाव सचिन चौगुले. मी मिरज तालुका मिरज लिंगनूर गावाहून आलो आहे. दरवर्षी काय यात्रेनिमित्त येणं जाणं होत नाही, मात्र यावर्षी थोडंसं लवकर यात्रा सुरू झाल्यामुळं औचित्य यात्रेला येण्याचं मिळालेलं आहे. खरंच यल्लमा देवीचा महिमा हा संपूर्ण पंचक्रोशीतच नव्हे तर आपल्या जिल्ह्याला सर्व माहिती आहे. त्याच महिमेतून सर्व भक्त लोक, सर्व भाविक लोक येत असतात. खरंच खूप आनंद होतो आहे या ठिकाणी येऊन. धन्यवाद.
मी विश्वास किसन साळुंके. वाळूच्या गावून येतो. गेली 30 वर्षापासून या यात्रेला येतो आहे. आज पहिल्यांदाच लवकर आलेला आहे, नाहीतर यात्रे दिवशी येतो कायम. आणि परिसर एकदम स्वच्छ आहे, सगळं चांगलं आहे. पण गर्दीमुळं तर थंडीमुळं जरा आम्ही ह्यावेळेस फक्त लवकर आलो, नाहीतर आम्ही यात्रेलाच येतो कायम. 30 वर्षापासून येतो आहे. मुक्काम असतो, 3 दिवस मुक्काम असतो आमचा. आताच फक्त आम्ही मुक्काम नाही.
गाव कुठलं?
वाळूज, वाळूज तालुका खानापूर, सांगली.
किती जण येतात यात्रेला?
यात्रेला आमच्या जवळ 100-200 लोक येतात आमच्याकडे. हां.
राहता यात्रेत?
इथं पाठीमागे ते तमाशाचा फड आहे ना, तिथं राहतो.
3 दिवस काय येतं यात्रेला? 3 दिवस का राहताय?
ते पहिल्या दिवशी गंधवटे असत्या, परत नैवेद्य असतोय, परत देव केसात जातो. हे 3 दिवस कार्यक्रम असतात ना, त्यामुळे येतो.
नाव बापूराव लक्ष्मण साळुंके, गाव वाळूज, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
यात्रेला 30-35 वर्ष झालं येतो.
तुम्ही जास्त येता, लवकर येता तुम्ही जास्त.
हां, 35 वर्ष झालं येतोय आम्ही. चांगली यात्रा भरते, स्वच्छ परिसर आहे, स्वच्छ परिसर आहे, चांगली यात्रा असते.
फॅमिलीसह येता का?
हो, फॅमिलीसह येतो. हां, फॅमिलीसह येतो.
आज या यल्लमादेवीच्या यात्रेला आज आता एक का 2 दिवस उरले आहेत. या या यात्रेसाठी भाविक व स्टॉलवाले आधीच येऊन आपले जागा घेतली आहे. त्यावरून अंदाज येतो की यात्रा चांगल्या रूपाने आणि चांगल्या रूपे भरणार असून या यात्रेच्या तयारीसाठी प्रतिष्ठानने सर्व तयारी झाली असून त्याचं ते नियोजन चांगलेपणे झालं आहे. प्लस आणि शासन व आमदार साहेबांच्या सूचनेनुसार प्रशासनाने आपलं प्रतिष्ठानला सहकार्य केलं आहे. त्यांचंही सगळ्यांचं प्रतिष्ठानला आपलं सहकार्य आहे. त्याच प्रकारे आता पोलीस स्टेशन व सरकारी दवाखाना असो, त्यांचं सगळ्यांचं त्यांचे इथं स्टॉल लागले असतात व जर काही झालं तर ते सज्ज आहेत दवाखाना. ह्या आपल्या जतनगरीचे सगळे पत्रकार असो व वार्ता सगळे TV reporter, यूट्यूबचे ते सर्व येऊन आपली मुलाखत घेतात व यात्रेतलं सर्व नियोजन काय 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 चाललं आहे त्याचे बातमी आपल्याला देतच असतील. त्यांचाही मी प्रशासनाच्या ह्यांनी मी आभार मानतो. तर आणि ही यात्रा चांगल्या रूपाने पार पडावे हीच मी देवीची प्रार्थना करतो.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला आता सुरुवात झालेली आहे. दिनांक 26 तारखेला यात्रेचा मुख्य दिवस आहे. गेल्या 2 ते 3 दिवसापासून यामध्ये या परिसरामध्ये यात्रेला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर हळूहळू या ठिकाणी गर्दीला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाठीमागं बघितलं तर रांगेतून अनेक लोक व महिला भक्तगण या ठिकाणी दर्शन घेत आहेत. माझ्या समवेत या ठिकाणी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे सर्व जे सदस्य मंडळ आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय सलीम गौंडी व माननीय मोहन माने पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले अनेक वर्षे यल्लम्मा देवी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं गेले 15 दिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं योगदान असते. त्यांना आपण विचारूया ह्या वर्षी कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि एकंदरीत यात्रा सुरळीत होण्यासाठी यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचं कशा पद्धतीने नियोजन आहे. नमस्कार.
नमस्ते. गेली गेली अनेक शतकापासून सदरची ही यल्लामा देवीची यात्रा, परंपरागत यात्रा ही ढपळे घराण्यांच्या घराण्यापासून सुरू असून या यात्रेसाठी कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, तामिळनाडू अनेक राज्यातनं ह्या यात्रेला भाविक येतात.
मोठ्या उत्साहाने भाविक येतात. जे भाविक नवस बोलतात त्या भाविकांचे नवस ही देवी पूर्ण करते. त्या अनुषंगानं दिवसेंदिवस या यात्रेची गर्दी फार वाढत आहे. यात्रेमध्ये पहिल्या दिवशी ज्या दिवशी मान्य प्रांताधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, मान्य आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी तालुक्यामधील जत शहरातील जे प्रतिष्ठित जे नागरिक आहेत, नागरिक अधिकाऱ्यांच्या समोर एक बैठक जी घेण्यात आली, त्या बैठकीमध्ये यात्रेला जी सोयीसुविधा पाहिजे तिचे सक्त आदेश पूर्ण करण्याचे आदेश सर्व प्रशासनाला मान्य आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी देऊन पालखी मार्गाचा जो रस्ता आहे, जो बराच वर्षापासून तो रस्ता खुला नव्हता किंवा तो रस्ता अरुंद होता, नागरिकांना भाविकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत होता, तो रस्ता यल्लमा यात्रेपासून ते पूर्ण पायी जाऊन संबंधित सर्व अधिकाऱ्यांना माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सूचना देऊन जत शहरामधील जे छोटे मोठे बोळ आहेत किंवा जे रस्ते आहेत, जे जाण्या येण्याचा जो मार्ग आहे, ज्या ठिकाणी रस्त्यावर ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणीच्या ठिकाणची सर्व काढून घेण्याचे आदेश माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सक्त दिलेले होते. प्रशासनसुद्धा तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, जत शहरातील नगर परिषदेचे अधिकारी, पोलीस खातं, त्याचबरोबर MSCB, ST महामंडळ ह्या सर्व आपल्या परीनं अगदी यात्राजवळ कसकसं यायला लागलेली आहे त्या पद्धतीनं अगदी फार उत्सुकतेने सर्व अधिकारी व कर्मचारी या यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी सर्व कर्मचारी अगदी फार मोठा प्रयत्न करून यात्रा चांगल्या पद्धतीने पार पाडावी हे प्रयत्न करत आहेत. तसेच यात्रेमध्ये फार मोठा ताण जो पडतो तो पोलीस यंत्रणेवर पडतो. पोलीस यंत्रणा ही गेली 2-3 वर्षापासून अगदी चांगलं कार्य पोलीस अधिकाऱ्यांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी, महिला पोलिसांनी, पुरुष पोलिसांनी अगदी जातीनं गर्दीच्या ठिकाणी वगैरे अगदी जातीनं भाग घेऊन फार मोठं चांगलं काम हे पोलीस अधिकारीसुद्धा प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे आता सध्यालासुद्धा केलेलं दिसत आहे. भक्तीचं म्हणजे पालखी मार्ग असू दे किंवा इतर सोयीसुविधेच्या दृष्टिकोनातनं नगर परिषद व यल्लामादेवी प्रतिष्ठानचे आमचे अध्यक्ष माननीय शार्दूलराजे डफळे आम्हाला व सर्व कर्मचाऱ्यांना सक्त सूचना देऊन ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी येत आहेत त्या ठिकाणी स्वतः जाऊन त्या अडचणी दूर करण्यासाठी माननीय शार्दूलराजे डफळेंनी आम्हाला तसे आदेश आम्हाला दिलेले आहेत. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर गंध घेण्यासाठी जी स्वतंत्र स्त्री पुरुषांची जी व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे त्या ठिकाणी कोणतीही अडीअडचण या यात्रेमध्ये येऊ नये यासाठी जत शहरातील प्रत्येक नागरिक ही यात्रा व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न करीत आहे. त्याचबरोबर यात्रेमध्ये ठिकठिकाणी CCTV बसवण्यात आलेले आहेत.
गर्दीच्या वेळी चोरीचे वगैरे प्रयोग होऊ नयेत यासाठी सर्व प्रशासन व यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, आमचे यात्रा कमिटीचे आमचे अध्यक्ष मान्य शार्दूल राजे, त्याचबरोबर जतचे विद्यमान आमदार मान्य गोपीचंद पडळकर साहेब हे सर्व प्रयत्न करून ही यात्रा अगदी व्यवस्थितपणे पार पडावी यासाठी सर्व प्रयत्नशील आहेत.
ओके, धन्यवाद. यानंतर माझ्या समवेत या ठिकाणी मोहनराव माने पाटील उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया यात्रेचं आता नियोजन कशा पद्धतीनं पूर्ण झालेलं आहे.
नमस्कार. श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतच्या वतीनं ही यात्रा मोठ्या उत्साहात आनंदात या ठिकाणी भरते. येत्या 26 तारखेला गंधोटकी गंध आणि ओटीचा कार्यक्रम पहिला दिवस या ठिकाणी संपन्न होणार आहे. यासाठी उत्सुकता आहे की देवीच्या चरणी अनेक भक्त भाविक या ठिकाणी येणार आहेत. त्यासाठी प्रतिष्ठान श्रीमंत शार्दूल श्री डफळे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण एक टीम आहे आणि ही टीम सातत्याने या ठिकाणी राबत असते. त्यामध्ये सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर जत तालुक्याचे आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब आणि शासकीय अधिकारी प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, DYSP साहेब आहेत, पोलीस अधिकारी, प्रशासन ही सर्व यंत्रणा या ठिकाणी यात्रेनिमित्त बैठक घेऊन, आढावा बैठक घेऊन सर्व अधिकाऱ्यांना आणि ST महामंडळाचे असतील, आरोग्यविषयक अधिकारी असतील, या सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून एक चांगलं मार्गदर्शन, आपली देवीची सेवा, भाविकांची सेवा चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी हे प्रशासन, स्थानिक पदाधिकारी, मित्र, सगळे सहकारी आणि प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी ह्या भाविकांच्या सेवेसाठी लागलेले आहेत. आणि ह्या यात्रेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वतंत्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गंध घेण्यासाठी, गंध काय असते, गंध आणि ओटीचा कार्यक्रम हा पहिला दिवस आहे. त्यामध्ये स्नान केलं जाते. स्नान करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे, पुरुषासाठी स्वतंत्र व्यवस्था, स्त्रियांसाठी स्वतंत्र व्यवस्था, असं व्यवस्था करण्यात आलेलं आहे. आणि गंध घेऊन 5 फेऱ्या मारल्या जातात, मंदिराभोवती 5 फेऱ्या मारल्या जातात, ती व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यासाठी शासन आणि जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत की या ठिकाणी पालखी मार्ग, सलीमभाई गौंडे सांगितल्याप्रमाणे पालखी मार्ग जर बघितला की ते प्रशासन देखील त्यांचं ऐकून चांगल्या पद्धतीनं रस्ता जो छोटा होता तो मोठा करण्याचं काम हे प्रशासन करत आहे. नगरपालिका यामध्ये मोठा सहभाग आहे. नगरपालिकेचं देखील चांगलं सहकार्य आमदार साहेबांच्या सूचनेनं करण्यात आलेलं आहे. आम्ही गेले काल परशी बघितलं की वार्ड नंबर 8मध्ये ज्या ठिकाणी अंबाबाई गणपती मंदिर आहे, गणपती मंदिर तसं विद्यानगर या परिसरामध्ये वे करण्याचं काम नगरपालिकेत करते.
वन
आमदार साहेबांच्या सूचनेप्रमाणे त्या आणि पोलिसांच्या सूचनेनुसार या ठिकाणी हे यंत्रणा राबवलेल्या आहेत.
प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व मनपूर्वक त्यांचा आभार मानतो आणि असंच काम या ठिकाणी सातत्यानं आपण करावं हीच आई यल्लमा चरणी प्रार्थना करतो.
ओके, धन्यवाद. यात्रेची अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. आता राहिलेत फक्त 2 दिवस. 26 तारखेला यात्रेचा पहिला दिवस आहे, 27 तारखेला यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि 28 तारखेला यात्रेचा तिसरा दिवस आहे. यासाठी संपूर्ण देवस्थान ट्रस्ट व यात्रेकरू या यात्रेसाठी सज्ज आहेत. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.